अशी कल्पना करा की घरात एकही इलेक्ट्रिक प्लग नाही, भिंतींच्या आत वायरिंगचं ते किचकट जाळं नाही, पण तरीही घरातले दिवे, पंखे, सगळी उपकरणं चालू आहेत.
हे ऐकायला एखाद्या सायफाय सिनेमातलं वाटते, नाही का?
अगदी. पण हे कुठल्या विज्ञानकथेतलं वर्णन नाही, तर फिनलंडमध्ये नुकतंच प्रत्यक्षात आलेलं वास्तव आहे. हवेतून चक्क आवाजाच्या आणि लेझरच्या मदतीने विजेचा प्रवास शक्य झालाय.
आणि आज आपण याच अविश्वसनीय वाटणाऱ्या तंत्रज्ञानाचा धागादोरा उलगडणार आहोत. फिनलंडमधल्या शास्त्रज्ञांनी हवेतून वीज पाठवण्याचा जो यशस्वी प्रयोग केला आहे, तो नेमका काय आहे हे आपण समजून घेणार आहोत.
हो, आणि आजची आपली सगळी चर्चा Finland's breakthrough in invisible acoustic power transmission या लेखातील माहितीवर आधारित आहे.
बरोबर.
आपलं ध्येय अगदी स्पष्ट आहे, म्हणजे हे तंत्रज्ञान आपल्या नेहमीच्या वायरलेस चार्जिंगपेक्षा इतकं वेगळं का आहे, ते प्रत्यक्षात कसं काम करतं?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंभर वर्षांपासून आपल्याला तारांनी बांधून ठेवलेली ही व्यवस्था खरंच बदलणार आहे का?
या सगळ्या प्रश्नांच्या मुळाशी जाऊया. चला तर मग या अदृश्य विजेच्या जगात प्रवेश करूया. तर सुरुवातच या बातमीने करूया, जी ऐकून मला वाटलं की निकोला टेस्ला यांचं स्वप्न कुठेतरी पूर्ण होतंय.
खरंय.
फिनलंडमध्ये शास्त्रज्ञांनी हवेतून वीज यशस्वीपणे प्रसारित केली आणि लेखात म्हटल्याप्रमाणे हा प्रयोग पारंपरिक वायरलेस चार्जिंगपेक्षा खूप मोठा आणि महत्त्वाचा टप्पा आहे.
हो, आणि मोठा टप्पा हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे, कारण इथे फक्त मोबाईल चार्ज करण्यापुरती गोष्ट नाहीये.
अच्छा.
त्यांनी खऱ्या अर्थाने इलेक्ट्रिसिटी म्हणजे घरात वापरता येईल अशी वीज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवली आहे. यासाठी त्यांनी high intensity ultrasonic sound wave म्हणजे खूप जास्त ताकदीच्या ध्वनी लहरी, लेझर आणि RadioFrequency या तिन्ही गोष्टींना एकत्र गुंफलं.
म्हणजे तीन वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी एकत्र आल्या आहेत.
अगदी. आणि या प्रयोगाने पहिल्यांदाच हे सिद्ध केलं आहे की प्लग किंवा केबलशिवाय घराघरात वीज पोचवणं ही आता केवळ एक कल्पना राहिलेली नाही.
ध्वनीची तार, AcousticWire, लेखात वापरलेला हा शब्द ऐकायलाच विज्ञानकथेसारखा वाटतोय.
आहेच तसा.
पण मला एक प्रश्न पडलाय. ध्वनी म्हणजे तर हवेतली कंपने. मग या कंपनांमधून विजेसारखी शक्तिशाली गोष्ट कशी जाऊ शकते? ती हवेत अशी विखुरली नाही जाणार?
हाच हाच या तंत्रज्ञानातला सगळ्यात जादुई भाग आहे. AcousticWire ही खऱ्या अर्थाने एक अदृश्य तारच आहे, पण ती कुठल्या धातूची नाही.
ओके.
शास्त्रज्ञ काय करतात तर अत्यंत तीव्रतेच्या अल्ट्रासाऊंड लहरींचा एक बीम तयार करतात. या ध्वनी लहरी हवेतील रेणूंना एका विशिष्ट पद्धतीने कंप पावण्यास भाग पाडतात, ज्यामुळे हवेत एक कमी दाबाचा अदृश्य बोगदा तयार होतो.
एक मिनिट, म्हणजे हवेतच एक बोगदा तयार होतो?
हो, अदृश्य बोगदा.
म्हणजे विजेला प्रवास करण्यासाठी एक रस्ताच तयार केला जातो.
अगदी तसंच. हा अदृश्य बोगदा विजेच्या लहान ठिणग्यांसाठी म्हणजे इलेक्ट्रिक स्पार्क्ससाठी एका हायवेसारखं काम करतो. वीज मग इकडे तिकडे न पसरता फक्त त्याच मार्गावरून पुढे जाते.
कमाल आहे.
आणि हे महत्वाचं म्हणजे हे सगळं कोणत्याही भौतिक स्पर्शाशिवाय होतं.
त्यामुळे उपकरणांपर्यंत वीज पोचते, पण तिला कोणत्याही तारेची किंवा थेट संपर्काची गरज लागत नाही. यालाच ते कॉन्टॅक्टलेस पॉवर डिलिव्हरी म्हणतात.
हे सगळं ऐकून डोक्यात एकच शब्द येतो, वायरलेस. पण लेखात एक विचित्र गोष्ट म्हटलीय, ते म्हणतात की हे तंत्रज्ञान WirelessElectricity नाही. हा विरोधाभास कसा समजून घ्यायचा?
हो, म्हणजे तारेविना वीज येते, मग ते वायरलेस का नाही?
हां, हा एक खूप महत्वाचा आणि सूक्ष्म मुद्दा आहे जो या तंत्रज्ञानाला इतरांपेक्षा वेगळं ठरवतो. जेव्हा आपण वायरलेस म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं?
Wifi router.
अगदी बरोबर. वायफाय सिग्नल जसे आपल्या खोलीत सगळीकडे पसरलेले असतात, तशी ही ऊर्जा नाहीये. संशोधकांनी फ्री फ्लोटिंग पॉवर म्हणजे सर्वत्र पसरलेली ऊर्जा तयार केलेली नाहीये.
अच्छा, म्हणजे ही ऊर्जा हवेत कुठेही विखुरलेली नाही. जो कोणी त्या रेंजमध्ये येईल त्याला ती मिळणार नाही. बरोबर. त्यांनी फील्ड गायडेड एनर्जी निर्माण केली आहे, म्हणजे एका विशिष्ट मार्गाने जाणारी नियंत्रित ऊर्जा.
गायडेड हा शब्द महत्वाचा आहे.
हो, आपण ज्या अकूस्टिक वायरबद्दल बोललो तेच हे नियंत्रण आहे. अल्ट्रासॉनिक लहरी विजेच्या ठिणग्यांना एका ठरलेल्या अदृश्य मार्गावरूनच पुढे पाठवतात. ऊर्जा हवेत कुठेही वाया जात नाही किंवा पसरत नाही. म्हणूनच हे पारंपरिक वायरलेस संकल्पनेपेक्षा खूप वेगळे आणि जास्त सुरक्षित आहे. ऊर्जेवर शंभर टक्के नियंत्रण आहे.
म्हणजे ही ऊर्जा वायफायसारखी हवेत पसरलेली नाही, तर तिला एका अदृश्य बोगद्यातून पाठवलं जातंय? हे ऐकूनच आश्चर्य वाटतंय.
खरंय.
पण हे प्रत्यक्षात करतात कसं? म्हणजे हवेत असा बोगदा तयार करण्यासाठी नक्की काय जादू लागते? याच्या तांत्रिक बाजूबद्दल थोडं सोप्या भाषेत सांगता का?
नक्कीच. या तीन मुख्य तंत्रज्ञानं एकत्र काम करतात. पहिलं, जसं आपण बोललो, ते म्हणजे अल्ट्रासॉनिक बीम.
जो विजेसाठी रस्ता बनवतो.
बरोबर. दुसरं आणि महत्वाचं तंत्रज्ञान आहे लेझर. एकदा का ध्वनी लहरींनी मार्ग तयार केला की लेझर बीमचा वापर करून त्या मार्गावरून ऊर्जा पुढे ढकलली जाते. ती ऊर्जा दूरच असलेल्या एका खास रिसीव्हरपर्यंत अचूकपणे पोहोचवली जाते.
आणि यात सुरक्षेची काय काळजी घेतली आहे? म्हणजे शॉक वगैरे लागण्याचा धोका?
त्यासाठी त्यांनी गॅल्व्हॅनिक आयसोलेशन नावाच्या तंत्राचा वापर केला. सोप्या भाषेत सांगायचं तर ऊर्जा पाठवणारा स्रोत म्हणजे ट्रान्समीटर आणि ऊर्जा घेणारा म्हणजे रिसीव्हर यांच्यात विजेचा थेट संपर्कच नाही.
अच्छा.
याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शॉक लागण्याचा धोका शून्य होतो. शिवाय समजा रिसीव्हरमध्ये काही शॉर्ट सर्किट झालं तरी त्याचा परिणाम पॉवर सोर्सवर होत नाही. त्यामुळे हे तंत्रज्ञान फक्त प्रभावी नाही, तर खूप जास्त सुरक्षित आहे.
थांबा एक मिनिट. म्हणजे ध्वनीने रस्ता बनवला, लेझरने त्यावर विजेची गाडी पाठवली, हेच मुळात अविश्वसनीय आहे. पण मग यात रेडिओ फ्रिक्वेन्सीचं काम कुठे आलं? त्याची काय गरज होती?
तो या सिस्टीमचा तिसरा आणि तितकाच हुशारीचा भाग आहे.
आपलं वातावरण, wifi, mobile tower, T V signals अशा अनेक रेडिओ लहरींनी भरलेलं आहे.
हो, खरंय.
या तंत्रज्ञानात रेडिओ फ्रिक्वेन्सीचा वापर करून हवेत आधीपासूनच असलेल्या या सूक्ष्म लहरी, म्हणजे ॲम्बियंट वेव्ज, त्या गोळा केल्या जातात आणि त्यांचं विजेत रूपांतर केलं जातं.
म्हणजे एनर्जी हार्वेस्टिंग?
अगदी बरोबर. एनर्जी हार्वेस्टिंग म्हणजे एकीकडे मुख्य वीज पाठवली जातीये आणि त्याचवेळी हवेतली फुकट ऊर्जा गोळा करून या सिस्टीमला अधिक कार्यक्षम बनवलं जातंय.
कमाल आहे. म्हणजे ध्वनी, प्रकाश आणि रेडिओ या तिन्हींना कामाला लावलंय. पण एक मिनिट, हे तंत्रज्ञान इतकं क्रांतिकारी आहे, तर मग अमेरिका किंवा चीनसारखे देश यात मागे कसे राहिले? फिनलँडमध्ये असं काय वेगळं आहे की हा शोध तिथे लागला?
हा खूप चांगला प्रश्न आहे. यामागे फिनलँडची इनोव्हेशन इकोसिस्टम आहे. तिथे सरकार, हेल्सिंकी आणि ओलूसारखी विद्यापीठं आणि खाजगी कंपन्या यांच्यात खूप जवळचं सहकार्य असतं.
अच्छा.
त्यांचं ध्येय केवळ एक रिसर्च पेपर प्रसिद्ध करणं नव्हतं, तर प्रत्यक्षात वापरता येईल असं काहीतरी बनवायचं होतं. म्हणूनच पॉवर बाय लाईट आणि रेडिओ फ्रिक्वेन्सीमधल्या कंपन्या सुरुवातीपासूनच या प्रकल्पात सहभागी होत्या.
म्हणजे प्रॅक्टिकल अप्रोच होता.
अगदी. ही व्यावहारिक दृष्टी आणि एकत्रितपणे काम करण्याची संस्कृती त्यांना अनेकदा इतरांपेक्षा पुढे नेते.
म्हणजे हा केवळ एका शास्त्रज्ञाचा युरेका क्षण नाही, तर एका संपूर्ण व्यवस्थेच्या एकत्रित प्रयत्नांचं फळ आहे.
बरोबर.
आता माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या मनात एक प्रश्न येतो.
हं.
माझ्याकडे फोनसाठी वायरलेस चार्जिंग पॅड आहे. मी त्यावर फोन ठेवतो आणि तो चार्ज होतो.
हं.
मग त्यात आणि यात नेमका फरक काय?
हा फरक जमिनी अस्मानाचा आहे, म्हणजे प्रमाणाचा आणि क्षमतेचा फरक आहे.
ओके.
आपण जे वायरलेस चार्जिंग वापरतो ते इंडक्टिव्ह कपलिंग नावाच्या तत्वावर चालतं. ते फक्त काही सेंटीमीटरच्या अंतरावर काम करतं आणि त्यातून इतकी कमी ऊर्जा जाते की ती फक्त मोबाईल किंवा स्मार्टवॉचसाठी पुरेशी असते.
बरोबर.
फिनलंडच्या प्रयोगात मात्र खऱ्या अर्थाने इलेक्ट्रिसिटी जास्त अंतरावर आणि मोठ्या प्रमाणावर पाठवली गेली आहे. त्यांनी एक लहान उपकरण चार्ज केलेलं नाही, तर वीज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रसारित केली आहे. हा एक प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट नाही, तर एक प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन आहे.
हे ऐकायला तर उत्तम आहे. भविष्याची एक सुंदर झलक दिसतीये. पण यात काही धोके नाहीत का? म्हणजे हवेत विजेचा एक अदृश्य प्रवाह चालू आहे आणि समजा कोणी चुकून त्या मार्गात आलं तर? लहान मुलं, पाळीव प्राणी.
हो, नाही, ही अत्यंत स्वाभाविक आणि महत्वाची शंका आहे.
याच्या सुरक्षेबद्दल लेखात काय म्हटलंय का?
हो, लेखात असं म्हटलं आहे की सध्याच्या प्रयोगात वापरलेली ऊर्जा कमी होती आणि ती पूर्णपणे नियंत्रित होती. अल्ट्रासॉनिक बीम खूपच केंद्रित म्हणजे फोकस्ड असल्यामुळे ऊर्जा इकडे तिकडे पसरत नाही. पण भविष्यात जेव्हा जास्त शक्तीची वीज पाठवली जाईल, तेव्हा सुरक्षेचे नियम खूप कडक करावे लागतील.
जसं की?
तर वीज प्रवाह आपोआप बंद होईल.
अच्छा. आणि अ, याच्या कार्यक्षमतेचं म्हणजे एफिशियन्सीचं काय? शंभर युनिट वीज पाठवली तर तिकडे पोचते किती? मध्ये वाया किती जाते?
हा दुसरा मोठा अडथळा आहे.
सध्याच्या टप्प्यावर अंतर वाढतं तशी ऊर्जेची हानी म्हणजे एनर्जी लॉस होतो, कार्यक्षमता कमी होते.
म्हणजे यावर अजून काम बाकी आहे.
हो, यावर अजून खूप काम करणं बाकी आहे. हीच गोष्ट खर्चाची. सुरुवातीला ही प्रणाली बसवणं खूप महागडं असेल, त्यामुळे हे तंत्रज्ञान आपल्या घरात यायला अजून बराच वेळ लागेल. पण या प्रयोगाने दार मात्र उघडलं आहे.
म्हणजे आव्हानं आहेत, पण शक्यताही तितक्याच मोठ्या आहेत. तर मग या सगळ्याचा अंतिम अर्थ काय काढायचा? समजा पुढच्या दहा पंधरा वर्षात ही आव्हानं दूर झाली, तर आपल्या जगात काय बदल होऊ शकतो?
सगळ्यात मोठा आणि थेट बदल म्हणजे विजेच्या तारांचं जाळं नाहीसं होऊ शकतं. विचार करा, नवीन घर बांधताना वायरिंगची डोकेदुखीच नाही.
अरे बापरे, हे तर खूप मोठं आहे.
मला आठवतंय, माझ्या घराचं काम चालू असताना सगळ्यात त्रासदायक काम होतं ते याच वायरिंगचं. कुठे कोणता पॉइंट घ्यायचा, त्यासाठी भिंती फोडा, हे सगळं नाहीसं होणार म्हणजे तर आर्किटेक्चरसाठी एक मोठीच क्रांती आहे.
हो, घराची रचना अधिक मोकळी आणि लवचिक होईल.
अगदी.
आणि घराच्या बाहेर म्हणजे उद्योग आणि शहरांमध्ये?
तिथे तर याहून मोठे बदल होतील. आजच्या फॅक्टरीमध्ये मशीन्सची जागा विजेच्या कनेक्शनमुळे पक्की झालेली असते.
बरोबर.
या तंत्रज्ञानामुळे फॅक्टरीचा लेआउट गरजेनुसार कधीही बदलता येईल. रोबोट्सना चार्जिंग स्टेशनवर परत जाण्याची गरज पडणार नाही. त्यांना काम करता करता हवेतूनच ऊर्जा मिळेल.
स्मार्ट सिटीजमध्ये पण याचा उपयोग होईल.
नक्कीच. स्मार्ट शहरांमध्ये रस्त्यावरचे दिवे, वाहतूक नियंत्रक सेन्सर्स यांना तारेविना वीज पुरवता येईल. अगदी समुद्राच्या आत काम करणाऱ्या ड्रोन्सना किंवा शरीरात बसवलेल्या मेडिकल इम्प्लांट्सना बाहेरून चार्ज करता येईल.
एक मिनिट, शरीरातल्या इम्प्लांट्सना बाहेरून चार्ज करणं हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे पेसमेकरसारख्या उपकरणांसाठी पुन्हा पुन्हा शस्त्रक्रिया करण्याची गरज पडणार नाही.
नेमका तोच मुद्दा. याच्या शक्यता खरोखरच अमर्याद आहेत. आज आपण वायरने वीज वापरतो, उद्या कदाचित ती हवेतून येईल. विजेच्या प्रवासाचं आणि ऊर्जेच्या वापराचं भविष्य बदलण्याची ही पहिली पण अत्यंत महत्वाची पायरी आहे.
आणि फिनलंडच्या या प्रयोगाने हे सिद्ध केलं आहे की जे अशक्य वाटत होतं ते शक्य आहे.
अगदी.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली. फिनलंडने ध्वनी, लेझर आणि रेडिओ लहरींचा कल्पकतेने वापर करून विजेच्या प्रसारणात एक ऐतिहासिक क्रांती घडवली आहे.
आपण हेही समजून घेतलं की हे तंत्रज्ञान पारंपरिक वायरलेस नाही, तर ऊर्जेला एका निश्चित आणि नियंत्रित मार्गाने पाठवणारी गायडेड एनर्जी प्रणाली आहे. AcousticWire ही याची मुख्य आणि सगळ्यात आकर्षक संकल्पना आहे.
आणि यामागे केवळ एका शास्त्रज्ञाची बुद्धी नाही, तर फिनलंडच्या संपूर्ण इनोव्हेशन इकोसिस्टमची ताकद आहे.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात आव्हानं असली तरी या शोधामुळे भविष्यात वायरिंगशिवाय वीज मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे, ज्यामुळे आपली घरं, शहरं आणि उद्योगांचा चेहरामोहरा पूर्णपणे बदलू शकतो. आजची चर्चा संपवताना एक विचार मनात येतो, जो या लेखाच्याही पलीकडचा आहे.
या तंत्रज्ञानाने विजेसाठी एक अदृश्य, नियंत्रित मार्ग तयार केला आहे. जर आपण ऊर्जेसारख्या शक्तिशाली गोष्टीला अशा प्रकारे नियंत्रित करू शकतो, तर भविष्यात आपण आणखी कोणत्या अदृश्य गोष्टींना, जसं की डेटा, माहिती किंवा अगदी सूक्ष्म रोबोट्सना अशाच अचूकतेने आणि सुरक्षिततेने नियंत्रित करायला शिकू शकतो का?
खूपच खूपच इंटरेस्टिंग विचार आहे.
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.